खासदार उदयनराजे भोसलेंनी शरद पवार पक्षावर खोचक टीका केली आहे. आमच्या वाड्यात तुतारी वाजायच्या हे चिन्ह आता कोणीतरी घेतलंय, पूर्वीपासून कोणत्याही लग्नात गेलो तरी तुतारी असतेच असं उदयनराजे म्हणाले. साताऱ्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात भाजप स्थापना दिवस उदयनराजेंच्या उपस्थितीत साजरा झाला, त्यावेळी ते बोलत होते.
आणि तुतारी म्हणजे काय, हे आज कोणते चिन्ह घेतले. पूर्वीच्या काळापासून आमच्या वाड्यात तुतारी असायचीच. कुठेही आपण लग्नाला गेलो तर तुतारी असतेच. त्यामुळं चिन्ह चांगलं आहे हे जरी खरं असलं तर पण मला कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या वरती भाष्य करायचं नाही. त्यांचा हे सगळे शेवटी पक्ष वाढवण्याकरता त्या त्या पक्षातले जे श्रेष्ठ आहेत, जे पक्षश्रेष्ठी आहेत ते जरूर प्रयत्न करणार आणि त्यांनी करावे.